रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. ई केवायसी न केल्यास रेशन कार्डमधून नाव आता कमी होणार आहे. राज्य शासनामार्फत राबवण्यात येत असलेल्या शिधापत्रिका ई केवायसीसाठी एकतीस मे पर्यंत मुदतवाढ देण्यात आली. या अवधीमध्ये ई केवायसी न केल्यास संबंधित रेशन कार्डधारकांचं नाव शिधापत्रिकेमधून कमी करण्यात येऊन त्यांचा रेशन पुरवठा बंद होणार आहे. त्यामुळे शिधापत्रिका धारकांनी ई केवायसी करून घ्यावं असं आवाहन पुरवठा निरीक्षक अधिकारी कैलास बहुरे यांनी केलेलं आहे. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, रेशन कार्ड धारकांसाठी हे महत्त्वाचे अपडेट म्हणावे लागेल. ई केवायसी न केल्यास आता रेशन मिळणार नाहीये. सविस्तर.
नक्कीच त्याचे जर पाहिलं तर ई केवायसी साठी वारंवार जे आहे सरकारकडून मुदत वाढ देण्यात आलेली आहे. राज्य शासनातर्फे येणाऱ्या शिधापत्रिकेसाठी ई केवायसी जी आहे ती देण्यात आली होती. सध्या सुद्धा एकतीस मे पर्यंत जी आहे ती मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मात्र या कालावधीमध्ये जर रेशनधारकाने ई केवायसी केली नाही तर त्या रेशनधारकाचं रेशनमधून नाव कमी करण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर त्याचा पुरवठा देखील बंद होणार असल्याची माहिती जी आहे ती आता पुरवठा निरीक्षकाकडून देण्यात आली आहे. त्यामुळे आता पैठण तालुक्यातील दोन लाख एकोणपन्नास हजार तीनशे शिधापत्र धारक आहे. यातील ऐंशी हजार केवायसी साठी बाकी आहे, तर एक लाख केवायसी जे आहे त्या पूर्ण देखील झालेलं आहे. त्यामुळे आता उर्वरित नागरिकांनी तात्काळ केवायसी जी आहे ती पूर्ण करावी असं आवाहन जे आहे ते आता पुरवठा विभागाकडून करण्यात येत आहे.
अगदी विजय, पण संभाजीनगरमध्ये पुरवठा अधिकाऱ्यांनी काय सांगितलेलं आहे, किती जणांचे ई केवायसी करणं अजूनही बाकी आहेत आणि त्यांनी काय आवाहन केलंय?
नक्कीच त्याच्यात जर पाहिलं तर तीन लाखपेक्षा अधिक छत्रपती संभाजीनगर जिल्हाभरातील नागरिक जे आहे ते ई केवायसी बसून बाकी आहे. नुसता पैठण तालुक्यामध्ये सुद्धा ऐंशी हजाराचा आकडा जो आहे तो समोर आलेला आहे. तर या इतर तालुक्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात संख्या जी आहे ती ई केवायसीची बाकी आहे. त्यामुळं सरकारकडून वारंवार जी आहे ती मुदतवाढ देखील देण्यात आली होती. यापूर्वी पंधरा मे जी आहे ती लास्ट तारीख देण्यात आली होती, मात्र त्यानंतर पुन्हा एकदा पंधरा दिवसाची मुदतवाढ जी आहे ती देण्यात आली. आता एकतीस मे पर्यंत आहे. आता यामध्ये दोन लाख तीन लाखपेक्षा अधिक नागरिक जे आहेत ते देखील केवायसीचे बाकी असल्याची माहिती जी आहे ती देखील आता मिळत आहे. त्यामुळे आता उर्वरित तीन दिवसामध्ये संपूर्ण ई केवायसी धारकाने तात्काळ ई केवायसी करावी अशी मागणी आवाहन जे आहे ते आता अधिकाऱ्यांकडून करण्यात येत आहे.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.